सुरुवात करणार आहोत संदीप भाऊ एम ए TataAce पासून.
TataAce काय सांगता भाऊ?
हा, दोन हजार एकोणीस वीसचा TataAce आहे. गाडी आपण बघूया संदीप भाऊ, कॅरी डिझेलमध्ये कॅरी आहे दोन हजार अठराची. बघूया वन पॉईंट सेवन संदीप भाऊ.
वन पॉईंट सेवन.
हा, सध्या मार्केटमध्ये सर्वात जास्त डिमांड आहे गाडीला वन पॉईंट सेवन. येऊया AshokLeylandDost चार बोल्ट. AshokLeylandDost चार बोल्ट आहे संदीप भाऊ. या मोठ्या दोस्तकडे संदीप भाऊ, दोन हजार एकवीसचा मोठा दोस्त आहे. व्हाईट कलरमध्ये चांगला रेडियम वगैरे एकदम खूप छान केलेला आहे संदीप भाऊ. लाकडी बॉडीमध्ये आहे.
एक तुम्ही व्हिडिओ लाना बोला. बिलाल भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र संदीप भाऊ.
बिलाल भाऊ, आपल्या शोरूम बद्दल थोडक्यात माहिती द्या.
आपलं जे शोरूम आहे संदीप भाऊ, हे नगर पुणे हायवेवर आहे. Waluj Pandharpur M I D C near Bhuvan Hyundai showroom, Abbas petrol पंपच्या पुढं आपला असा हा शोरूम आहे संदीप भाऊ. वाळूज पंढरपूर औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरमध्ये आपला हा ॲड्रेस आहे. आणि आपल्याकडे mini commercial, small small commercial असे सगळे गाड्या अवेलेबल राहतात संदीप भाऊ. महाराष्ट्रातून कुठून बी या साहिल ऑटो डीलवर तुम्ही तुम्हाला कमी व्याजदर आणि कमी रेट ऑफ इंटरेस्टमध्ये लोन करून भेटणार आणि कमी डाऊन पेमेंटमध्ये तुम्हाला गाड्या भेटणार.
तर भाऊ, आता तुमच्याकडे ह्या ज्या स्मॉल कमर्शियल गाड्या आहे, ह्या कमीत कमी काय डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध राहतात?
कमीत कमी पन्नास साठ हजार सत्तर हजार असा आपला डाऊन पेमेंट लागतो.
म्हणजे पन्नास हजाराच्या वर मग जर तुम्हाला जर क- जास्त करायचं आहे तर तुम्ही जास्त करू शकता, पण पन्नास हजारापासून आपल्याकडे डाऊन पेमेंट.
ते तुमची मर्जी आहे. हा, डाऊन पेमेंट स्टार्ट आहे.
तर आपल्या स्टॉकमध्ये आता सध्याला स्मॉल कमर्शियलमध्ये कोणकोणत्या गाड्याच्या डिमांडवर येते?
जे आपल्याकडे TataAce आहे, जितो आहे, त्याच्यानंतर बोलेरो पिकअप आहे, AshokLeylandDost आहे, भरपूर गाड्या आहे आपल्याकडे.
पाहिजे ती गाडी उपलब्ध आहे.
पाहिजे ती गाडी उपलब्ध आहे.
म्हणजे असं नाही की इथं येऊन नाराज होऊन माणूस जाणार.
नाराज होऊन जाणारचा असा विषय नाही
टोटल आपला शंभर एक गाड्याचा स्टॉक.
आहे. स्टॉक आहे.
तर बिलाल भाऊ, कोणत्या गाडीपासून सुरुवात कर?
आपण सुरुवात करणार आहोत संदीप भाऊ एम ए TataAce पासून.
TataAce काय सांगता भाऊ?
हा, दोन हजार एकोणीस वीसचा TataAce आहे. चांगल्या कंडिशनमध्ये आहे. पेपर रनिंग कंडिशनमध्ये भेटणार आहे. चार लाख रुपयाचा ऑफर आहे. दोन हजार एकोणीस वीसचा मॉडेल आहे.
दोन हजार एकोणीस वीस.
बी एस फोर आहे संदीप भाऊ, साधी गाडी आहे.
ऑफर काय दिलं?
चार लाख रुपये निगोशिएबल आहे.
चार लाख ऑफर. बैठकीत कमी
बैठकीत कमी होणार, ऑन टेबल कमी होणार.
तर हिला मिनिमम पन्नास हजार रुपये डाऊन.
पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट धरून सर
आपण व्हिडिओच्या सुरुवातीलाच बोललो की पन्नास साठ सत्तर हजार रुपये डाऊन पेमेंट येणार.
डाऊन पेमेंट लागणार. हो, नेक्स्ट गाडी आपण बघूया संदीप भाऊ, कॅरी डिझेलमध्ये कॅरी आहे दोन हजार अठराची.
तर भाऊ, नेक्स्ट कोणती?
हा, दोन हजार अठराची कॅरी आहे. तीन लाख नव्वद हजार रुपयाचा ऑफर आहे. निगोशिएबल आहे, कमी होणार ऑन टेबल. डिझेलमध्ये संदीप भाऊ, पेपर नवीन भेटणार, नवीन इन्शुरन्स, नवीन पासिंग, टायराईचे बटन आहे.
बटन टायर, गाडी एकदम कडक.
हो, गाडी एकदम कडक आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे. ज्याला कोणाला घ्यायची असेल तर साहिल ऑटो डीलवर व्हिजिट द्यायचा. बैठकीत कमी जास्त होणार आहे, कमीच होणार आहे, जास्त तर नाही होणार. त्याच्यानंतर आपण बघूया वन पॉईंट सेवन संदीप भाऊ.
वन पॉईंट सेवन.
हा, सध्या मार्केटमध्ये सर्वात जास्त डिमांड आहे गाडीला वन पॉईंट सेवन. दोन हजार अठराची गाडी आहे संदीप भाऊ. सात लाख ऐंशी हजार रुपये ऑफर आहे. निगोशिएबल आहे, ऑन टेबल कमी होणार आहे.
सात लाख ऐंशी हजार ऑफर आहे, बैठकीत कमी होईल.
कमी होणार आहे.
भाऊ, कंडिशन बद्दल काय सांगता?
कंडिशन एकदम छान कंडिशन आहे, नवीन बॉडी बनलेली आहे संदीप भाऊ, एकदम गुड कंडिशन आहे. टायरा वगैरे याचे चांगल्या कंडिशनमध्ये आहे. त्याच्यानंतर आपण पुढं बघूया, दोन हजार चौदाची पिकअप आहे, वन पॉईंट थ्री आहे संदीप भाऊ.
दोन हजार चौदा,
हा, पाच लाख चाळीस हजार रुपयाचा ऑफर आहे, निगोशिएबल आहे, कमी होणार आहे. गाडी चांगल्या कंडिशनमध्ये आहे बी.
पाच लाख टायर वगैरे कशी बघा?
चाळीस हजार रुपये ऑफर याचं. टायर वगैरेचे का चाळीस पन्नास टक्के आहे संदीप भाऊ, पन्नास टक्के.
चाळीस पन्नास टक्के.
हा, त्याच्यानंतर आपण पुढे येऊया संदीप भाऊ, दोन हजार एकवीस बावीसची वन पॉईंट सेवन आहे.
वन पॉईंट सेवन,
दोन हजार एकवीस बावीसची, हा, आठ लाख सत्तर हजार रुपयाचा ऑफर आहे, निगोशिएबल आहे, कमी होणार आहे ऑन टेबल. दोन हजार एकवीस बावीस आहे.
दोन हजार एकवीस भाऊ,
हा, टायर हिचे एकदम गुड कंडिशन आहे संदीप भाऊ, पेपर वगैरे एकदम रनिंग कंडिशनमध्ये आहे.
चालू पेपर.
हा, त्याच्यानंतर आपण पुढे येऊया, दोन हजार एकवीसची वन पॉईंट थ्री आहे, एम एच ट्वेंटीमध्ये दोन हजार एकवीसची one point three three Bolero pickup one point three.
One point
पिकअपमध्ये बी तीन चार मॉडल झालेले आहेत संदीप भाऊ, one point three, one point seven, one point five, आता ती आली two point zero max pickup.
मला हेच विचारायचं होतं आता की बोलेरो पिकअप मध्ये कोणकोणते मॉडेल उपलब्ध आहे, जसं म्हणजे कोण
हां, तीन चार चार पाच मॉडल झालेले आहे. वन पॉईंट फाईव्ह झालेली, one point three, one point seven आणि टू पॉईंट झिरो मॅक्स आणि मॅक्सी ट्रक आता आपण पुढं बघणार आहोत. ती बी एक आहे बोलेरो पिकअपमध्ये.
काय दिला ऑफर इथं?
हे दोन हजार एकवीसची संदीप भाऊ, हिचा ऑफर आपण ठेवलेला आहे साडेआठ लाख रुपये,
साडेआठ लाख ऑफर आहे, बैठकीत कमी होऊन लोन होऊन जातं.
कमी होणार आहे दोन हजार एकवीस. हा, लोन होऊन जातं. लोन आपण जेवढे गाड्या बघितलेले तेवढ्या सर्वांवर लोन होतो संदीप भाऊ.
तर बिलाल भाऊ, दोन हजार कधीचं मॉडेल पाहिजे लोन होण्यासाठी?
दोन हजार बाराच्या पुढचा
बाराच्या पुढं. तर तुमच्याकडे सगळे latest model बारा पंधरा आहे की नाही?
latest model available आहे. लोन होणारेच गाड्या आपल्याकडे, नाईन्टी नाईन पर्सेंट आपल्याकडे लोन होणारे गाड्या आहे.
सगळ्या लोन होत.
त्याच्यानंतर आपण बघूया संदीप भाऊ मॅक्सी ट्रक दोन हजार बावीसची बघा. हे मॅक्सी ट्रक बोलेरो आहे, दोन हजार बावीसची नवीन बॉड्या बनलेले आहे संदीप भाऊ. गाड्या एकदम छान आहे, एम एच ट्वेंटी आहे, एकदम गुड कंडिशन गाड्या आहे. सात लाख पंचवीस हजार रुपये हिचा ऑफर ठेवलेला आहे. पेपर एकदम क्लिअर भेटणार, टायरा वायरा एकदम बटन आहे संदीप भाऊ.
दोन हजार कधीची?
बावीसचं आहे.
दोन हजार बावीसचं मॉडेल,
हा, सात लाख पंचवीस हजार रुपये ऑफर आहे फक्त,
सात लाख पंचवीस हजार ऑफर, बैठकीत कमी होणार.
बैठकीत कमी होणार. त्याच्यानंतर पुढं सेम मॉडेल आहे संदीप भाऊ, दोन हजार बावीसचंच आहे, सेम मॉडेल, एकाच मालकाच्या गाड्या आहे दोन्ही बी. ते सत्त्याण्णव एकोणसत्तर आहे, सत्त्याण्णव सहासष्ट. याचं बी ऑफर सात लाख पंचवीस हजार आहे.
एकाच मालकाच्या गाड्या का?
हो संदीप भाऊ, हिचं बी ऑफर सात लाख पंचवीस हजार आहे. टायरा वायरा बॉडी विडी हिची बी नवीन आहे, हिचे सगळे पेपर नवीन भेटणार, क्लिअर भेटणार. गाडी एकदम छान कंडिशन. त्याच्यानंतर येऊ आपण येऊया मॅक्सी ट्रक दोन हजार एकोणीसची मॅक्सी ट्रक आहे संदीप भाऊ.
दोन हजार एकोणवीस.
हा, दोन हजार एकोणीसची मॅक्सी ट्रक आहे, हिचं साडेपाच लाख रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे, ऑन टेबल कमी होणार आहे, चांगल्या कंडिशनमध्ये आहे बी. त्याच्यानंतर आपण पुढे येऊया, दोन हजार एकोणीसची गाडी आहे, दोन हजार एकोणीसची संदीप भाऊ, चांगल्या बॉडी विडी बनलेली आहे, चांगली गाडी आहे, टायरा वगैरे बी चांगले आहे हिचे. हिचा ऑफर आपण ठेवलेला आहे सात लाख ऐंशी हजार रुपये.
सात लाख ऐंशी हजार ऑफर आहे, बैठकीत कमी होऊन जाईल.
बैठकीत कमी होईल.
भाऊ, गाडीच्या कंडिशन बद्दल काय सांगता?
कंडिशन तर तुमच्या समोर आहे संदीप भाऊ, बघू शकता तुम्ही. तुम्ही बी थोडंफार सांगू शकता कस्टमरला कशी कंडिशन आहे. एकदम छान कंडिशन राहतात आपल्याकडे जेवढे सर्व गाड्या आहे उभे.
ते तुमच्याकडे जेवढे काही गाड्या आपण कस्टमरचा रिव्ह्यू घेतलेला आहे, गाड्या एकदम टॉप कंडिशन गाड्या तुमच्याकडे उपलब्ध राहतात.
हां, टॉप कंडिशन गाड्या ठेवतात संदीप भाऊ. गाड्यामध्ये काही काम वगैरे, काही फॉल्ट वगैरे आपण ठेवत नाही, जेणेकरून आपण चांगली सर्व्हिस द्यायची कोशिश करतो कस्टमरला. आणि त्याबद्दल आपल्या आतापर्यंत काही कस्टमरची आपल्याला कंप्लेंट आलेली नाही आहे. त्यामुळे आपल्याकडे सर्व गाड्या जेणेकरून एकदम बेस्ट राहतात संदीप भाऊ. आपण चेक करूनच गाडी घेतो, कारण की आपल्याला पुढे विकायची असतात, त्यामुळे आपण गाड्या जे अगोदरच चेक करून आणतो संदीप भाऊ.
तर भाऊ, कोणतं मॉडेल म्हटले तुम्ही?
हे वन पॉईंट सेवन आहे दोन हजार एकोणीसचा.
वन पॉईंट सेवन हे बी वन पॉईंट सेवन आहे का?
नाही, ती मॅक्सी ट्रक आहे, बोलेरो मॅक्सी ट्रक.
नाही, हिचं जरा हाईट जरा जास्त वाटते.
हा, ही सेवन आहे, ती मॅक्सी ट्रक आहे.
अच्छा अच्छा.
हां, ते खालच्या पाट्याची आहे, हे वरच्या पाट्याची.
ऑफर ऑफर काय दिलं होतं?
हिचा सात लाख ऐंशी हजार रुपये ऑफर दिला संदीप, बैठकीत कमी होणार.
बैठकीत कमी.
त्याच्यानंतर आपण पुढे येऊया AshokLeylandDost चार बोल्ट. AshokLeylandDost चार बोल्ट आहे संदीप भाऊ, एकदम छान कंडिशन, व्हाईट कलरमध्ये आहे, नवीन बॉडी बनलेली आहे. गाडी बघू शकता तुम्ही मित्रांनो, टायरा वायरा बटन आहे हिचे, एकदम गुड कंडिशन गाडी आहे. दोन हजार एकवीसची हिचा ऑफर आपण ठेवलेला आहे संदीप भाऊ साडेसहा लाख रुपये.
साडेसहा लाख.
निगोशिएबल आहे, कमी होणार आहे.
टायर वगैरे नवीन आहे गाडी.
टायर वगैरे नवीन आहे, गाडी एकदम गुड कंडिशन आहे.
किती बोल्टी म्हटले?
चार बोल्टी आहे संदीप भाऊ.
चार.
त्याच्यानंतर आपण बघूया हे पाच बोल्टी. हे दोन हजार अठराची पाच बोल्टी संदीप भाऊ, हिचा पाच लाख रुपये ऑफर ठेवलेला आहे आपण, बैठकीत कमी होणार आहे.
पाच लाख.
त्याच्यानंतर आपण पुढे येऊया दोन हजार एकवीसचा पाच बोल्ट संदीप भाऊ, हिचा ऑफर आपण ठेवलेला आहे सहा लाख चाळीस हजार रुपये
सहा लाख चाळीस हजार, दोन हजार एकवीसची गाडी आहे.
एकवीसचा. पेपर वगैरे सगळे क्लिअर, टायर वगैरे सगळे ओके, एकदम
म्हणजे ज्याला चार बोल्टी पाहिजे, पाच बोल्टी पाहिजे, आपल्याकडे सगळं बडा दोस्त पण आहे वाटतं.
सगळे अवेलेबल आहे. बडा दोस्त पण आहे, पुढं आपण बघूया. त्याच्यानंतर आपण बघूया संदीप भाऊ दोन हजार चोवीसची दोन हजार चोवीसची चार बोल्ट आहे.
चार
हां, हिचा ऑफर आपण ठेवलेला आहे सात लाख सत्तर सत्तर हजार रुपये.
सात लाख सत्तर हजार रुपये ऑफर आहे.
हां हां ऑन टेबल कमी होणार आहे.
टायर वगैरे कसे हो?
टायर वगैरे एकदम गुड आहे संदीप भाऊ, तेहतीस हजार किलोमीटर चाललेली आहे फक्त.
दोन हजार कधीची म्हटलं?
दोन हजार चोवीसची आहे, तेहतीस हजार किलोमीटर चाललेली, आत्ताची गाडी आहे, पण पन्न्या वगैरे बी फटलेली नाही मधून.
आताची गाडी आहे का? नवीन गाडी आहे. जबरदस्त.
हां, सात लाख सत्तर हजार रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे. त्याच्यानंतर आपण येऊया मोठ्या दोस्तकडे संदीप भाऊ. दोन हजार एकवीसचा मोठा दोस्त आहे, व्हाईट कलरमध्ये, चांगला रेडियम वगैरे एकदम खूप छान केलेला आहे संदीप भाऊ. लाकडी बॉडीमध्ये आहे, लाकड्या बॉडीमध्ये आहे, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे, तुम्ही बघू शकता. हिचा आपण ऑफर ठेवलेला आहे संदीप भाऊ सात लाख वीस हजार रुपये.
सात लाख वीस हजार.
दोन हजार एकवीसचा I four आहे, मोठा दोस्त आहे, दोन टनवाला. टायरा वगैरे एकदम गुड कंडिशन आहे, गाडी एकदम छान आहे संदीप भाऊ. लाकडीची बॉडी वगैरे बनलेली आहे, मंडी मंडीसारखी, एम एच पंधरा पासिंग आहे. त्याच्यानंतर
तर भाऊ, या बडा दोस्तसाठी काय मिनिमम डाऊन पेमेंट येणार आहे?
मिनिमम डाऊन पेमेंट तो संदीप भाऊ सत्तर ऐंशी हजार रुपये.
सत्तर ऐंशी हजार लाखच्या आतच.
हो, सत्तर ऐंशी हजार रुपये लाखचे आताच. आता ज्याला जा हप्ता कमी पाहिजे, आटोकीत हप्ता पाहिजे, बजेट, मग त्याला डाऊन पेमेंट वाढावं लागतं.
हा
आता ज्याला हप्ता काही चालतो वीस हजार अठरा हजार, तर मग त्याला आपण कमी डाऊन पेमेंटमध्ये बी लोन करून देतो.
भाऊ, हे विचारायचं होतं, जर सपोज एखाद्याने पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट केलं या स्मॉल कमर्शियलसाठी तर त्याला हप्ता काय पडला?
हप्ता संदीप भाऊ बघा, आता गाडीच्या मॉडेलच्या हिशोबानं जर दोन हजार एकोणीसची गाडी सतरा अठराची गाडी घेतली त्यांनी तर पंधरा सोळा हजार रुपये मिनिमम हप्ता येतो त्याला. हां, बावीसचा एकवीसचा मॉडेल घेतलं तर अठरा एकोणीस हजार रुपये हप्ता येतो.
पंधरा सोळा. आणि जर दीड दोन लाख रुपये डाऊन पेमेंट केलं
दीड दीड दोन लाख रुपये डाऊन पेमेंट केलं तर मग बावीसच्या गाड्यातच चौदा पंधरा हजार रुपये हप्ता येतो, कमी हप्ता येतो.
म्हणजे कमी हप्ता,
पाच सहा हजार रुपये दर महिन्याला हप्त्यात आपल्याला कमी भरावं लागतं.
तर डाऊन पेमेंट जरा जास्त भरलेलं परवडतं.
त्यामुळे प्रत्येक कस जास्त डाऊन पेमेंट जास्त भरलेलं परवडतं, जवळ पैसे ठेवून उपयोग नाही आहे. डाऊन पेमेंट भरून गाडी घेऊन जायची म्हणजे जेणेकरून आपल्याला हप्ता कमी येतो, पुढं आपला हप्ता भरायला अडचण येत नाही.
हां हां बरोबर. नाही असं कोणी सांगत नाही भाऊ, लोक म्हणते या आणि घेऊन जा.
नाही नाही, यान घेऊन जासाठी नाही संदीप भाऊ, नंतर बी चालली पाहिजे ना.
बरोबर,
आम्ही बी यान घेऊन जाऊ म्हणणार, पर तुमच्याकडे चालली बी पाहिजे ना, नंतर हप्ता बी फेडला पाहिजे, तुम्हाला सगळं गोष्टी तुमच्या नंतर बजेट बसलं पाहिजे ना.
तुम्ही हप्ता भेटला पाहिजे.
त्याच्यानंतर आपण बघूया संदीप भाऊ, दोन हजार तेवीसची चार बोल्ट पॅक डब्यामध्ये आहे. कोणाला असं पॅक डब्यामध्ये पार्सल वार्सल याच्या त्याच्यासाठी लागणार दरवाजा आहे संदीप भाऊ, उघडणारा दरवाजा.
मीटर आहे का?
कोणाला असं डब्या पार्सल पुर्सलसाठी गाडी लागणार तर आपल्याकडे अवेलेबल आहे पॅक डब्यामध्ये. चार बोल्ट दोन हजार तेवीसची सात लाख रुपयेचा ऑफर आहे, निगोशिएबल आहे, ऑन टेबल कमी होणार आहे.
तर भाऊ आता आपण जेवढ्या काही गाड्या दाखवल्या आपल्या स्टॉकमध्ये सगळ्या सगळ्या गाड्यावरती लोन वगैरे तर होणारच.
हां, होणारच आहे संदीप भाऊ.
तर ह्या सगळ्या प्रोसेससाठी जर लोनवरतीच गाडी खरेदी करायची आपल्या व्ह्युअर्स फॉलोअर्सला तर काय डॉक्युमेंट्स वगैरे द्यावं लागतं?
हां, चांगला क्वेश्चन आहे संदीप भाऊ. बघा, व्ह्युअर्ससाठी समजा डॉक्युमेंट हे जे आहे तर एक नॉर्मली डॉक्युमेंट लागतात मिनी कमर्शियलसाठी, जसे की तुमचा आधार कार्ड झाला, पॅन कार्ड झाला, को अप्लिकंट म्हणजे तुमच्या ज्याचं लग्न झालेलं आहे त्याच्या बायकोचा Aadhaar card, PAN card, chequebook, ज्याच्या नावावर लोन करायचं त्याचा चेक आणि घरचा नमुना नंबर आठ किंवा सात बारा किंवा लाईट बिल, हे तिघापासून आपल्याला एक डॉक्युमेंट प्रॉपर्टी प्रूफसाठी लागतो.
आता आपले व्ह्युअर्स हा व्हिडिओ पाहत आहे तर त्यांच्यासाठी काय मेसेज राहील? व्हिडिओ पाहिल्याच नंतर डायरेक्ट व्हिजिट करायची का कॉल करायचा?
डायरेक्ट व्हिजिट बी करू शकता, लेकिन जेणेकरून जे लांबून येणारे कस्टमर आहे त्यांच्यासाठी हे मी माझं एक म्हणणं राहील की ते मला कॉल करून या, जेणेकरून काय राहतं, व्हिडिओ आज आपण शूट करू राहिलो संदीप भाऊ सव्वीस पाच दोन हजार पंचवीस आज असं आपण व्हिडिओ शूट करू राहिलो. आता कोणी एक तारखेला बघतो, कोणी पाच तारखेला बघतो, कोणी महिनाभरानं पाहतो, तर जेणेकरून त्या गाड्या अवेलेबल राहतात का नाही राहतात, डायरेक्ट व्हिडिओ बघून यायची.
हा महिनाभरानं पाहत.
कधी बी अशी चूक करायची नाही मित्रांनो, कारण की काय राहतं, गाड्या आपल्याकडे दररोज कस्टमर चालू राहतात, विकत राहतात.
हा
तर मला एक कॉल करायचा, तुम्ही व्हिडिओमध्ये जे बी गाडी बघितली त्यासाठी मला कॉल करायचं का भाऊ ही गाडी अवेलेबल आहे का गेली, मी अवेलेबल म्हणलं तर मग तुम्ही पुढचं येऊ शकतात.
येऊन
कारण की प्रत्येक वेळेस असं होतो का काही कस्टमर नांदेडहून येतात, पर नागपूरहून येतात, चंद्रपूरहून येतात, आपल्या नांदेड, परभणी, हिंगोली, बसमत, वाशिम, पुसद इकडून कस्टमर येतात.
खूप दुरून दुरून नागपूरवरून येतात.
तर संदीप भाऊ, त्यांना हेच मेसेज राहील माझा का जेणेकरून कॉल करून यावं आणि कॉल करून फोटो डिटेल तुमच्या अगोदर पेपर टाकून द्यावं मला. मी म्हणून इथं बसल्या बसल्या तुमचं सिबिल वगैरे चेक करून घेईन, तुम्हाला लोन किती होतं, डाऊन पेमेंट किती येतं, घर बसल्या बसल्या मी तुम्हाला हे सगळे डिटेल सांगेन मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्ही इथं आल्यावर व्यवहार करू शकता.
जबरदस्त भाऊ, जबरदस्त.
हां,
तर भाऊ, खूप छान माहिती तुम्ही आपल्या व्ह्युअर्स पर्यंत पोहोचवली आहे. Thank you. Jai Maharashtra.
Jai Maharashtra Sandeep.